नमस्कार पालक हो, काय म्हणता, मुलाला इंग्लिश वाचता येत नाही? LKGला आहे, HKGला आहे, 2 लेटर्स पण रीड करता येत नाहीत. अरे बापरे, अवघड आहे की मग. No fear when Madhuri teacher is here. Yes, तर इंग्लिश हा असा विषय आहे की आपण जे बोलतो आणि लिहितो त्यात खूप फरक आहे. जसं आपली मराठी भाषा खूप साधी सोपी सरळ भाषा, जसं बोलतो तसंच लिहितो. पण इंग्लिशच्या बाबतीत थोडंसं अवघड आहे. इंग्लिश जसं बोलतो तसं लिहित नाही. खूप सारे टॉपिक्स, खूप सारे पॉईंट्स, खूप खूप झंझट आहे त्याच्यात. त्यामुळेच तर मुलांना काय अवघड जातं ते. आत्ता तुम्ही ब्लॅकबोर्डवर बघितलं असली, इथं काय फोनिक साऊंड्स. येस, इंग्लिशमधला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे फोनिक साऊंड्स. तर फोनिक साऊंड्स काय, मुलांना त्याची ओळख कशी करून घ्यायची, त्याची प्रॅक्टिस कशी करून घ्यायची, ते अप्लाय कसं करायला शिकवायचं, तर या संदर्भातचा हा व्हिडिओ आहे. कारण पालकांसाठीही मला वाटतं काही पालकांसाठी हा नवीनच पॉईंट्स असेल की फोनिक साऊंड्स काय असतं. बऱ्याच जणांना माहीत पण असेल की फोनिक साऊंड म्हणजे काय आणि ह्याचा वापर कसा केला जातो. जसं आता समजा आपल्या वेळेची गोष्ट बघूया. ज्यावेळेस मी थर्ड स्टँडर्डला होते त्यावेळेस मला इंग्लिश सब्जेक्ट इंट्रोड्यूस केला होता आमच्या टीचरने. त्यावेळेस A for apple, B for ball, C for cat हे शिकवलं होतं. आता तसं नाही आहे, आता प्ले ग्रुपपासूनच ABCD आहे. आणि आपल्या वेळेस फोनिक साऊंड्स हा वर्डसुद्धा मला वाटतं आपल्या, म्हणजे मी आहे किंवा माझ्याबरोबर जे माझ्या याचे पॅरेंट्स असतील त्यांना फोनिक साऊंड्स वर्ड म्हणजे सुद्धा काय माहीत नव्हतं त्यावेळेस. आमच्या वेळेस आमच्या टीचर यायची, त्यांनी सांगितलं हे ए आहे ह्याला ए म्हणा, हे बी आहे त्याला बी म्हणा, AN ह्याचं प्रोनाऊन्सिएशन ॲन होतं. आम्ही गिरवायचो, रट्टा मारके चाललेलं सगळं, AN an. टीचरने सांगितलं THE याला द म्हणतात, मग आम्ही पाठी म्हणायचो the. BALL ball, आम्ही म्हणायचो बॉल. सगळं रट्टा मार्गे चाललेलं असायचं. पण आत्ता तसं नाही, आता सिस्टमॅटिक आहे सगळं. मुलांना अगदी परफेक्ट शिकवलं जातं एका परफेक्ट मेथडने. आणि इंग्लिशमधली हीच परफेक्ट मेथड आज मी तुम्हाला शिकवणार आहे की इंग्लिश वाचायची सुरुवात, इंग्लिश कसं वाचायचं. आता ए आलं तर एसाठी कुठला फोनिक साऊंड आहे, साऊंड काय आहे एचा, यमचा साऊंड काय आहे, डीचा साऊंड काय आहे, हे साऊंड्स मुलांना शिकवायचेत. आणि पालकांना जर ते बेटर माहीत झाले तर ते त्यांच्या पाल्याला व्यवस्थित शिकवू शकतील. अगदी घरी व्यवस्थित बसून मस्तपैकी शिकवू शकतील, TV समोर बसून, बेडवर बसून. पण त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल. तर चला उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जसं मी म्हणले, No fear when Madhuri teacher is here. So चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला आवडलं तरच लाईक करा, नाही आवडलं तर डिसलाईक केलं तरी चालेल किंवा लाईक नाही केलं तरी चालेल, no issue, as you wish. पण मला माहिती आहे तुम्हाला आवडणार, तुम्ही लाईक करणार, ये मेरी गॅरंटी है ये. <laughs> चलो, let's start it. So first letter here is A. A, capital A also here and small a also here. S sound is A, A. जैसे कि A N an. ए का साउंड क्या है? A, A. Next B, ब, ब, ब. Next letter C, क, क. D, ड, ड. ई, ईचा sound A, A, A. F, फ, फ. जी, ग, ग. H, ह, ह. I, I says E, I says E. J, J says Z, Z. K, K says K, K. L, L says L, L. M, M says M, M. N, N says N, N. O, O says O, O. P, P says P, P. Q, Q says Q, Q. R, R says R, R. S, S says S, S. T, T, T. U, A, A. V, V, V. W also same, V, V. X, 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 X. Y says Y, Y. Z says Z, Z. म्हणजे Z for zebra, Z, zebra. So these are the phonic sounds of these alphabets. Alphabets and phonic sounds, different subjects. So once again we will repeat this and you have to repeat with me. So let's ready. Start. A says A, B says B, C says K, D says D, E says A, F says F, G says G, H says H, I says E, J says Z, K says K, L says L, M says M, N says N, O says O, P says P, Q says Q, R says R, S says S, T says T, U says A, V says V, W says V, X says X, X, Y says Y, Z says Z. So these are the phonic sounds. If the students know the phonic sounds perfectly, they read very, very nicely. If they know, they know only. If they don't know the phonic sounds, they can't read. Then same method which we followed, रट्टा मारके. But <laughs> we can't do this. आपल्याला रट्टा मारायचा नाही, आपल्या मुलांना रट्टा मारायला शिकवायचं नाही, कारण रट्टा मारण्याने काही शब्द येतील आणि जर त्यांना जे रट्टा मारलेले शब्द नाही येत आणि ते दिलं रीड करायला, अजिबात येणार नाही. 100% fail at that time if they don't know the phonic sounds. So these are the phonic sounds. So dear parents, if you have any query about this phonic sounds, any latest phonic sounds, means how to use this, how to pronounce this, so you have to comment in the comment box.